अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतातील वाढते यंत्रणीकरण लक्षात घेऊन पूर्णपणे यंत्रसामुग्रीच्या सहाय्याने मुख्यमंत्री बळीराजा शेतपांदन रस्ते योजना ही महसूल विभाग राबवणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतातील पीक पेरणी, आंतरमशागत, कापणी तसेच शेतमाल बाजारपेठेत पोहोचवण्यासाठी बारमाही मजबूत रस्ते उपलब्ध करणे हे मुख्यमंत्री बळीराजा शेतपांदन रस्त्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत गाव नकाशावर दर्शवलेल्या रस्त्यावरील अतिक्रमणे त्वरित हटवण्यात येणार आहे. रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी लागणाऱ्या गाळ, माती, मुरुम, दगड याकरता कोणतंही स्वामित्व धन आम्ही घेणार नाही. रॉयल्टी माफ केलेली आहे. शेतपांदन रस्त्यासाठी लागणारी तातडीची मोजणी आणि पोलीस बंदोबस्त हा माफ करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त मोफत आणि मोजणी सुद्धा मोफत या ठिकाणी करण्यात येणार आहे. या योजनेसाठी या योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष महसूल खातं उघडणार आहे. मला विश्वास आहे की राज्याच्या या मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजनेच्या माध्यमातून पुढच्या चार वर्षामध्ये महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना मजबूत रस्ते देण्याचं उद्दिष्ट हे पूर्ण करणार आहे.
सूचक आहे, एक तासभर घेतो. त्याच्यामध्ये एक उपयोगी आहे आणि थोडंसं पॅचवर्क. बिलं प्रस्तावाच्या आधी प्रस्तावाच्या.
आणि म्हणून या ठिकाणी मी योजना या ठिकाणी आज आपल्या सभागृहासमोर लागू झालं.